हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ दरगुडे, म्हणजेच मी तुमची सगळ्यांची इन्स्टावरची एक्स मोनू किंवा माझा जीव 0606. आज मी आपलं नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कसे आज सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. मी बघा किती छान साडी वेअर केली आहे. कशी वाटते साडी मला नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. माझी साडी नाही आहे, ही आईची साडी आहे, कारण माझ्या साड्याच नाही, मी आईच्याच घालते. पाहू शकता किती छान सॉफ्ट पेपर सॉफ्ट साडी आहे. तर तुम्ही माझा ताई एवढा व्हिडिओ बनवला आहे. तर आत्ता वाजलेले 12:30. तर 12:30 वाजलेले, आम्ही चालले महाशिवरात्री, त्यामुळे वाघेश्वर मंदिरात. तर केस ओली होती म्हणून मी मोकळी सोडलेत आणि आता आम्ही चालले वाघेश्वर मंदिरात. त्यामुळं 12:30 वाजलेले आहे. हा आपला ब्लॉग जो आहे तो कंटेंट रात्रीचा राहील, महाशिवरात्री विशेष. चला मग आपण चालले गावात, तुम्हाला मी दाखवते आमच्या इथली महाशिवरात्री. न्यायचे का? न्यायलाय, न्यायलाय.
फोटोवाले. तुम्हाला थांबायला सांगितलं, थोडा वेळ थांबा ना. थांबा की तिथं खाली जाऊ. चला खाली, चला चला खाली. पलीकडे जायचंय. दर्शन झालं असेल तर पलीकडे जाऊन उभा राहा. जावा खाली. चला पटपट चला खाली. चला पुढे चला, पलीकडे जाऊन दर्शन घ्या.
बोला वाघेश्वर भगवान की.
चला चला पटपट चला चला पुढे पलीकडे.
ए मंगू, ए मंगू, मंगू. सिग्नल दे दो, सिग्नल. ए सिग्नल दे दो. सिग्नल, सिग्नल दे दो, सिग्नल दो, सिग्नल. सिग्नल दो. हा मग आमचा. अरे उद्या आतमध्ये सोड बर का मला नक्की. हे सोड ना. ही इथं पावती बिवती कोणा फाडायची असं इथं फाडा. याच ओम नमः शिवाय केलेलं इथं. आता एवढी गर्दी झालेली आहे, पण मला काही कोणी आतमध्ये जाऊन द्याय नाही. पण ही मला उद्या आतमध्ये सोडणार आहे. आम्ही मंदिरात आले. किती वाजले? किती वाजले दादा भाई? किती वाजले? 2, 2:30 वाजले.
नाही एवढ्या कुठल्या.
2:30 वाजले आम्ही मंदिर.
काजू बदाम लावले, काजू बदाम, काजू बदाम.
आता माझ्यासोबत जे बसले ना, त्यांना सगळ्यांना हा बनवायचा. तुम्ही जर आमच्यासोबत म्हटलं तर अजून.
आता आम्ही चाललोय दर्शन करून. दर्शन आमचं मस्त झालं. ओळख असल्यामुळे आम्ही पटकन शिरलो आतमध्ये. चला आता किती वाजल्यात? 2 वाजले, 2, रात्रीचे 2 वाजलेत. लाईन तर खूप मोठी आहे. चला मग आता उद्या परत तुम्हाला रात्री 2 वाजता व्हिडिओ बनवलाय आणि उद्या कंटिन्यू व्हिडिओ करा फक्त माझा. असा रोड वाहतोय. आता किती वाजल्यात? 2:15 वाजल्यात आणि आम्ही चाललोय दोघी रोडनी. तिकडच्या रस्त्यात चालल्यात बायका काय काय मंदिरात आणि आम्ही दर्शन करून घरी चाललोय. असा सुनसाट रस्ता चाललाय आणि जातो असे सुनसाट रस्ता आहे, सुनसनाट.
आणि त्यात आम्ही दोघी पुतक रोडनी, पण तेवढे आमच्या डेअरिंग म्हणून आम्ही रोडनी चाललोय बरं का फ्रेंड. बाकी काही नाही आहे, एक महादेवाचं प्रेम, त्याचा एक आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही एवढ्या रात्रीचं गेलो. पण एवढी गर्दी होती मोकार तिथं, पोलिसांना पण दाद द्यायना, लोक लोक ढकलीत होते एकमेकांना, तरी चांगलं दर्शन झालं. आणि तुम्ही पाहिलं असेल तिथं पण चांगला महाकाल प्रकट केलेला आहे, छान असं महाकालची पण सजावट केली होती, तुम्ही पाहिलं. तर कसं वाटतंय आपलं ब्लॉग कंटिन्यू करा, बाकी असं प्रेम द्या. आणि तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. व्हिडिओ पाहता कंटिन्यू राहू द्या. आता आम्ही फायनली आमच्या घरी आलोय. दादू आलो ना आपल्या लाईनीला.
आलो ना.
मग आता कोण कोण गेले शिवरात्रीला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. असं आमच्यासारखं येड्या पुतकत रात्रीचं निघालं की निघालं. फायनली आलो आम्ही आमच्या घरी. खूप उशीर झालाय, पण एवढी लाईन होती की खरंच एक नाही का शिवरात्री आपण म्हणतो, खरंच मी पहिल्यांदाच गेलो रात्रीची. मी रात्रीची जात नाही, आई त्याच जातात, पण मी ह्यावेळेस पहिल्यांदाच गेली, पहिल्यांदाच. तर आता कोण कोण शिवरात्रीला जात असते एवढ्या रात्रीचं मला पण कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कारण म्हणतात, मला पण नाही माहिती बरं का, मी माझ्या मैत्रिणी होतं बसलेलो आज आम्ही, त्यांना मी विचारलं महाशिवरात्री म्हणजे काय असतं का नक्की, ती म्हणजे शिव आणि पार्वतीचा विवाह. म्हणलं किती आपलं पण भाग्य लागतं की तिथपर्यंत जायला. पण एवढंच झालं की आम्हाला असं तिथं फोटो काढता नाही आला आतमध्ये, कारण खूप गर्दी होती आणि मी तर काही जातच राहते, त्यामुळे काही विषयच नाही आहे. मी 2 दिवसाला तिथं असते दर्शनाला, त्यामुळे काहीच नाही. मग बाकी सगळ्यांचं जेवण वगैरे नाश्ता वगैरे झाला का? आणि आता हा रील मी कंप्लेट 3 वाजता अपलोड करते रात्रीच्या, त्यामुळं आपला रील हा जेवढा जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढा शेअर करा, खास महाशिवरात्री विशेष म्हणून. तर मग बाकी सगळे मजेत ना, मजेतच असले पाहिजे. माझ्यासारखे टेन्शन घेऊन काही फायदा नाही कुणाला, आणि टेन्शन हे आयुष्यभरासाठी नाही, टेन्शन हे लिमिटमध्येच घ्यायचे. तर आपण आज महाशिवरात्रीचं मी सांगते, टेन्शन हा प्रकार मी माझ्या आयुष्यातून कट केला आहे. मग तुम्ही माझ्या गळ्यातलं किती छान वाटते ना, छान वाटते ना माझ्या गळ्यातलं. याची फक्त 200 रुपये किंमत आहे आपल्याकडं विकायला हे गळ्यातलं. किती छान वाटते बाबा मिनी घंटन. 6 महिने गॅरंटी, याचा कलर नाही जात 6 महिने कसंही वापर आहे गळ्यातलं. चला मग बाकी काय म्हणता सगळे? आपला व्हिडिओ येत नाही, टाईमच भेटत नाही, त्यामुळे व्हिडिओ येत नाही आहे. आणि माझं मोनोटाईज झालेलं नाही. माझं काय झालं आहे, जेवढे तुम्ही जेवढे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करसान, जेवढं जास्तीत जास्त लाईक करसान, जेवढे जास्तीत जास्त व्ह्यूज येतील, तेव्हा माझं अकाउंट मोनोटाईज होणार आहे. माझं अकाउंट अजून मोनोटाईज झालेलं नाही आहे, वॉच टाईम कंप्लीट झालेलं नाही आहे, शेअर झालेलं नाही आहे, व्ह्यूज आलेले नाही आहे, त्यामुळे आपलं अकाउंट काही मोनोटाईज होई नाही. आणि सगळं माझे 10,600 सबस्क्रायबर असून पण माझं अकाउंट मोनोटाईज नाही आहे. तर मला प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. त्यामुळं चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय. हा आपला रात्रीचा शिवरात्रीच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, रात्रीचा 1 ते 2 वाजेपर्यंतचा. आणि उद्या मी समजा गेले बाय चान्स परत दर्शनाला तर मी पूर्ण व्हिडिओ करून दाखवेन तुम्हाला की कसे बघा म्हणून. ठीक आहे, चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.